नमस्कार, Amazing for Everything या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत दररोजच्या वापरातील गव्हाच्या पिठापासून अशा खमंग आणि जिभेची चव वाढवणाऱ्या अशा खुसखुशीत पुऱ्या, अगदी 5 ते 6 दिवस टिकणाऱ्या. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर आपण जे रोज चपातीला वापरतो तेच पीठ आहे. तर या कपाने 2 कप हे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर आता आपण याच कपाने अर्धा कप रवा घेणार आहोत. रवा तुमच्याकडे बारीक असला तरी चालेल किंवा मोठा असला तोही मिक्सरला फिरवून घेतला तरीही चालेल. आणि आता याच कपाने आपल्याला अर्धा कप बेसन पीठ घ्यायचं आहे. रवा घातल्यामुळे पुरीला खुसखुशीतपणा येतो, अजिबात तेलकट होत नाही. तर आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलेलं आहे. तिखट हे आपल्या आवडीनुसार घालायचे. तर मी इथे 1 ते 1.5 चमचा लाल तिखट घातलेला आहे, 1 चमचा हळद घालायचे आणि 1 चमचा पांढरे तीळ घातलेले आहेत. तर आता आपण इथे वाटण करून घेणार आहोत. तर वाटणामध्ये कोथिंबीर घेतलेली आहे, हिरव्या मिरच्या घेतल्या 2 ते 3, लसूण आणि जिरं घेतलेलं आहे. तर आता हे जाडसर वाटून घ्यायचे आपल्याला आणि याच्यामध्ये हे पिठामध्ये मिक्स करायचे. तर याच्यामध्ये आता बारीक चिरलेली आपल्याला कोथिंबीर घालायची. तर ह्या पुऱ्या नुसत्यासुद्धा खायला एवढ्या छान लागतात, कचोरी खाल्ल्यासारख्या ह्या पुऱ्या लागतात. तर आता हे पीठ आपल्याला हाताने असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून हे घट्ट मळून घ्यायचं आहे. तर हे पीठ जास्त घट्टही नाही आणि सैलसरही नाही, मीडियम असं पीठ मळून घ्यायचं आहे, कारण त्याच्यात रवा घातल्यामुळे आपल्याला थोडं सैलसरच ठेवायचं आहे. रवा फुगल्यावर छान पीठ घट्ट होतं. तर हे बघा, छान पीठ मळून झालेलं आहे. आता आपल्याला झाकण ठेवून हे 10 मिनिटासाठी असंच ठेवून द्यायचं आहे. तर हे बघा, 10 मिनिटानंतर आपण हे पीठ बघतोय, छान पीठ भिजलेलं आहे. थोडंसं मळून आता आपण याची एक मोठी अशी चपाती लाटून घ्यायची आणि चपाती लाटून घेतल्यावर आपण ह्याच्या वाटीने किंवा डब्याचं झाकण असतं त्याच्याने आपण ह्या पुऱ्या पाडून घेणार आहोत. म्हणजे एकसारख्या पुऱ्या छान दिसायलाही दिसतात आणि गोल पुऱ्या होतात. तर हे बघा, माझ्याकडे वाटी आहे, या वाटीच्या साहाय्याने मी पुऱ्या करून घेते. तर एका वेळेस 6 ते 7 पुऱ्या तयार होतात. तर ह्या पुऱ्या बटाट्याची भाजी किंवा शेंगदाण्याची चटणी याच्याबरोबर खायला एकदम मस्त लागतात आणि 5 ते 6 दिवस छान टिकतात. प्रवासात न्यायला एकदम छान आहेत. याच प्रकारे आपण सर्व पुऱ्या अशा लाटून घेणार आहोत आणि एकदम नंतर तळल्या तरी चालतात.
तर हे बघा, दुसरीकडे तेल गरम करत ठेवलं होतं आणि छान तेलही कडकडीत गरम होऊ द्यायचं आहे आणि पुऱ्या आपल्याला अशा तळून घ्यायच्यात. तर वरतून असं तेल घालून घ्यायचं आहे म्हणजे छान पुऱ्यांना कलरही येतो. हे बघा, छान टम्म अशी पुरी फुगलेली आहे, तर कलरही मस्त आलेला आहे. तर एका वेळेस आपण 2 ते 3 पुऱ्या पण तळून घेऊ शकतो. तर आता याच प्रकारे आपण सर्व लाटून ठेवलेल्या पुऱ्या तळून घेणार आहोत. तर आषाढ महिन्यात आपल्या प्रत्येकाच्याच घरात तिखट मिठाच्या पुऱ्या केल्या जातात, मिक्स पिठाच्या पुऱ्या. तर या पुऱ्या अशा वेगळ्या प्रकारच्या मी करून पाहिल्या तर एकदम छान झाल्या, तुम्हीही नक्की करून बघा. तर अशा पुऱ्या मुलांना डब्यात द्यायला किंवा प्रवासाला जाताना 5 ते 6 दिवस टिकतात. ही पुरी नुसती खाल्ली तरी चविष्ट लागते. पुऱ्या तळताना मंद आचेवर छान पुऱ्या कलर येईपर्यंत तळून घ्यायच्या, म्हणजे खमंग आणि खुसखुशीतही होतात आणि कलर आल्यामुळे दिसायलाही पुरी छान दिसते आणि टिकतात ही 4 ते 5 दिवस. तर या पुऱ्या अगदी कचोरी खाल्ल्यासारख्या लागतात. तर तुम्हीही नक्की करून बघा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये साध्या सोप्या रेसिपीसोबत. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.